रात्र शांत होती. फक्त वाऱ्याचा आवाज ऐकू येत होता. Mumbai च्या जुन्या एअरपोर्टच्या तीन नंबर गेटवर एकही माणूस नव्हता. हा तीन नंबर गेट पंधरा वर्षांपूर्वी बंद झाला होता. यामागचं कारण होतं फ्लाईट चारशे नऊ. ही फ्लाईट टेक ऑफनंतर गायब झाली होती आणि त्यातील प्रवाशांचा अजूनही थांग पत्ता लागला नव्हता. आजही मुंबईकर या जागेला हॉन्टेड मानतात. तर मित्रांनो, आजच्या आपल्या भयकथेचे नाव आहे Mumbai airport horror story, हरवलेली फ्लाइट नंबर चारशे नऊ. तर चला मग, कोणताही टाइमपास न करता कथेला सुरुवात करूया. विनय हा अठ्ठावीस वर्षीय आर्किटेक्ट होता. त्याला एका मोठ्या कंपनीने या एअरपोर्टच्या पुनर्विकास प्रोजेक्टसाठी सर्वेक्षण करण्यास पाठवलं होतं. या एअरपोर्टच्या तीन नंबर गेटबद्दल त्याने बऱ्याच अफवा ऐकल्या होत्या, पण त्याला या गोष्टी हास्यास्पद वाटल्या. रात्री अकरा वाजता विनय त्या एअरपोर्टवर पोचला. त्याच्यासोबत फक्त त्याचा सहकारी चेतन होता. जसे ते दोघे मुख्य गेटच्या दिशेने चालत गेले, तशी गेटची एक साखळी आपोआप उघडली. कदाचित हवा असेल, विनय मनाशी म्हणाला आणि ते दोघे आत शिरले. एअरपोर्टचा आतला भाग अंधारात होता. ते दोघे प्रत्येक गेट पाहत गेले. सगळे बोर्ड्स अजूनही फ्लाईटच्या वेळा दाखवत होते. फ्लाईट चारशे नऊचं नाव त्यांना वेगळंच वाटलं. त्यांच्या तिकिटांची वेळ अजूनही बोर्डवर झळकत होती. लास्ट कॉल अकरा पंचावन्न पी एम. त्यांना अचानक मागे कोणीतरी चालल्याचा आवाज आला. त्यांनी पटकन मागे पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. ते दोघे पुन्हा पुढे गेले. तेव्हा त्यांना फ्लाईट चारशे नऊच्या गेटकडे एक हलकासा प्रकाश दिसला. कोण आहे का इथे? विनयने आवाज देऊन विचारलं. त्याच्या आवाजाच्या अंधाऱ्या हॉलमध्ये प्रतिध्वनी झाला, पण प्रतिसाद मिळाला नाही. पुढच्या गेटवर एक बॅग ठेवलेली होती. विनयने ती उघडली. त्यात एका प्रवाशाचं तिकीट आणि एका मुलाचा फोटो होता. फोटोवर लिहिलं होतं, अरमान, वय सहा वर्षे. तो फोटो पाहत असताना मागे एका स्त्रीचा कुजबुजण्याचा आवाज आला, आम्हाला शोधा. त्याचा हात गारठला. मागे वळून पाहिलं तर एक पांढऱ्या कपड्यातील स्त्री त्यांच्याचकडे बघत होती. तिचे डोळे काळे आणि चेहऱ्यावर भयानक राग दिसत होता. कोण आहात तुम्ही? विनयने घाबरून विचारलं. फ्लाईट चारशे नऊला न्याय मिळाला पाहिजे, ती म्हणाली आणि गायब झाली.
ते दृश्य पाहून दोघांचे हातपाय थंडगार पडले. चेतन विनयला काहीच न सांगता घाबरून मागच्या मागे निसटला. विनयला ही गोष्ट कळाली नाही. त्याला वाटत होतं चेतन आपल्यासोबतच आहे, म्हणून तो त्याच्याशी वार्ता करत पुढे बघत चालला होता. पण त्याच्यासोबत दुसरंच कुणीतरी होतं, एक प्रेतात्मा. विनय एका जुन्या कंट्रोल रूमकडे गेला. तिथे अनेक जुन्या फायली होत्या. एका फाईलमध्ये फ्लाईट चारशे नऊबद्दल माहिती मिळाली. तांत्रिक बिघाडामुळे फ्लाईट क्रॅश झाल्याचं सांगितलं होतं. तिथं त्याला एक मजकूर सापडला. त्या मजकुरात लिहिलं होतं की फ्लाईटमध्ये काहीतरी विचित्र होतं. प्रवाशांना अस्वस्थ वाटत होतं आणि पायलटसुद्धा घाबरलेला होता. अचानक कंट्रोल रूममधील दिवे चालू झाले आणि विनयला खिडकीबाहेर फ्लाईट चारशे नऊ दिसली. ती धावपट्टीवर उभी होती आणि तिचं गेट उघडं होतं. हे कसे शक्य आहे, तो मनात म्हणाला. त्याने इकडे तिकडे पाहिलं. चेतन नव्हता. त्याला एकट्याला भीती वाटू लागली, पण त्याची जिज्ञासा त्याला शांत बसू देत नव्हती. तो खाली फ्लाईटच्या दिशेने धावत गेला. फ्लाईटमध्ये आत प्रवेश करताच त्याला भूतांच्या आकृत्या दिसू लागल्या. सगळे प्रवासी जागेवर बसले होते, पण त्यांच्या डोळ्यांत भीती होती. फ्लाईटच्या एका सीटवर त्याला तीच स्त्री दिसली जी मागाशी गायब झाली होती आणि तिच्याच बाजूला तो फोटोतील सहा वर्षांचा मुलगा बसला होता. ती विनयकडे बघत म्हणाली, तुला आमचं सत्य जगासमोर आणावं लागेल. हा प्रकार पाहून विनयची दातखिळी बसली. त्याचे दात एकमेकांवर आपटून कटकट कटकट वाजत होते. विनय घाबरून म्हणाला, मी मी काय करायचं? ती स्त्री त्याला फ्लाईटच्या रेकॉर्डिंगचा काळा बॉक्स दाखवते, जो या प्रकरणाचं खरं कारण सांगू शकतो. विनयने त्या बॉक्सला स्पर्श केला आणि लगेच सगळी भूतं गायब झाली. हे सगळं सत्य बाहेर आणणं तुझं काम आहे, तो आवाज त्याला सांगत होता. विनयने थरथरत्या हाताने तो बॉक्स उचलला आणि बॉक्स घेऊन तो एअरपोर्टच्या बाहेर आला. विनय मनाशीच म्हणाला, इथं आलो होतो जागेचं सर्वेक्षण करायला, पण ते काम बाजूलाच राहिलं आणि ही नसती आफत गळ्यात पडली. त्याला वाटलं की आता हे प्रकरण संपलं, पण त्या रात्रीपासून त्याला विचित्र स्वप्ने पडू लागली. तो बॉक्स उघडायचं धाडस करत नव्हता, पण वारंवार त्याची नजर त्या बॉक्सवर पडायची. त्याच्या आत काय असेल याचा त्याला अंदाजही नव्हता. त्याचं अंतर्मन त्याला बॉक्स उघडायला सांगत होतं, पण त्याच्या मनात भीती होती. तो थेट आपल्या कंपनीच्या हेड ऑफिसला गेला आणि बॉक्स हेड इंजिनियर राकेशच्या हवाली केला. राकेशने काळ्या बॉक्समधील डेटा फाईल्स उघडल्या आणि जे समोर आलं त्याने त्यांचं डोकं सुन्न झालं.
फ्लाईट चारशे नऊने पंधरा वर्षांपूर्वी रात्री बारा वाजता टेक ऑफ केलं होतं. एकशे वीस प्रवासी आणि सहा क्रू मेंबर्ससह ही फ्लाईट दुबईकडे निघाली होती. टेक ऑफनंतर फक्त तीस मिनिटांतच पायलटने कंट्रोल टॉवरला इमर्जन्सी मेसेज पाठवला होता. कॉकपिटमध्ये कोणीतरी आलं आहे, आम्ही सुरक्षित नाही, काहीतरी चुकीचं घडतंय. हा संदेश ऐकून कंट्रोल टॉवरने फ्लाईटशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण नंतर फ्लाईटचा संपर्क पूर्णपणे तुटला. काळ्या बॉक्समधील ऑडिओ रेकॉर्डिंग ऐकल्यावर विनय आणि राकेशला फ्लाईटमध्ये घडलेलं सत्य समजलं. फ्लाईटमधील काही प्रवाशांनी एका संशयास्पद माणसाला पाहिलं होतं, जो शांत आणि विचित्र वागत होता. टेक ऑफच्या काही वेळानंतर त्या माणसाने कॉकपिटमध्ये प्रवेश केला आणि अचानक फ्लाईटचं नियंत्रण काढून घेतलं. पायलट आणि को पायलटने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने त्यांना एका विचित्र पद्धतीने थांबवलं. त्याच्या डोळ्यात वेगळाच प्रकाश दिसत होता, जणू तो कोणी सामान्य माणूस नव्हता. ही फ्लाईट आता माझ्या हातात आहे, तो म्हणाला. पायलट आणि को पायलटने हिप्नोटाईज झाल्याप्रमाणे फ्लाईटचं नियंत्रण त्या गूढ माणसाला सोपवलं. तेव्हा कळलं की तो माणूस एका मोठ्या षडयंत्राचा भाग होता. फ्लाईटमध्ये एक खाजगी ब्रीफकेस होती, ज्यात जैविक शस्त्र होतं. हे शस्त्र एका गोपनीय मिशनसाठी जात होतं, पण त्या माणसाचा उद्देश काहीतरी वेगळाच होता. त्याने त्या शस्त्राचा वापर प्रवाशांवर करायचा प्रयत्न केला. त्या जैविक शस्त्रातून विषाणूची गळती झाली आणि फ्लाईटमध्ये काही मिनिटांतच प्रवाशांना विचित्र त्रास होऊ लागला. काहींना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला, तर काही जण अर्धबेशुद्ध झाले. रेकॉर्डिंगमधून कळलं की पायलटने फ्लाईट परतवण्याचा प्रयत्न केला, पण त्या माणसाने विमानाचं नियंत्रण बिघडवलं होतं. फ्लाईटचे इंजिन्स बंद झाले आणि ती समुद्रात कोसळली. फ्लाईट समुद्राच्या एका दुर्गम भागात कोसळली होती, जिथे पाण्याचा प्रवाह आणि खोल समुद्राच्या परिस्थितीमुळे विमानाचे अवशेष कधीच सापडले नाहीत. ही बाब सरकारकडून जाणीवपूर्वक दडवली गेली, कारण जैविक शस्त्राचा विषय बाहेर आल्यास देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला असता. ज्यावेळी विमान कोसळलं त्यावेळी काही प्रवासी जागीच मृत्युमुखी पडले, तर काहीजण त्या विषाणूमुळे तडफडत मेले. मृत्यूपूर्वी त्यांनी प्रचंड वेदना अनुभवल्या, ज्यामुळे त्यांच्या आत्म्यांना अजूनही शांती मिळाली नाही. त्यांना न्याय हवा आहे, कारण त्यांच्यावर अन्याय झाला होता. त्या स्त्रीने विनयला सांगितलं होतं की फ्लाईट चारशे नऊला न्याय मिळाला पाहिजे. तुम्हाला सत्य बाहेर काढावं लागेल आणि जगासमोर आणावं लागेल. राकेश आणि विनयने फ्लाईट चारशे नऊबद्दलचा डेटा मीडियाला दिला. सुरुवातीला सरकारने याला नकार दिला, पण नंतर अनेक पुरावे समोर आले. त्या प्रवाशांना न्याय मिळवून देण्यासाठी एअरपोर्टच्या तीन नंबर गेटला पुन्हा चालू करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्यांच्या आत्म्यांसाठी धार्मिक विधी पार पाडले गेले.
पण या सगळ्यांनंतरही रात्रीच्या वेळेस एअरपोर्टवर पांढऱ्या कपड्यात एक स्त्री उभी असलेली दिसते. ती आत्मा अजूनही तिथेच आहे, कारण तिला वाटतं संपूर्ण सत्य अजूनही बाहेर आलेलं नाही. तर मित्रांनो, ही Bhaykatha तुम्हाला आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमच्या Marathi Horror Stories या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चित्तथरारक हॉरर भयकथेमध्ये.